काय करायचं राव, तिला तर सांगून कळणार नाही म्हणलं तरी आता ते मामाला बी घेऊन आली परत.
पण आता त्यांचा काय संबंध राहिला बरं सावत्र बहिणीचा पण?
अरे मी संबंध हा ठीक आहे ना बाबा, पण मग आपल्याला हायच की रे तवा.
तेच ना.
हे अर्धा एकर आणि हे अर्धा एकर.
काय रे संदीप, लय काय काय बोलावलं?
काय चुकलं का मामा, माझा इतके दिवस जीव लावला ते?
मग मामा माझं काही चुकलंय का? तुम्ही सांगा आता.
आता मी काय सांगणार, तुमच्या बहीण भावाचा विषय तुम्ही घरातल्या घरात मिटून घ्यायला पाहिजे होता आतापर्यंत.
अहो मी पण तेच म्हणत होतो, पण माझ्याकडे परिस्थितीकडे बघून तरी हे करा ना तुम्ही, माझ्याकडे काय राहिलंय का म्हणून. आम्ही राहतोय नवरा बायको कसं तरी, तुम्हाला ते पण बघवत नाही का?
मग नवरा बायकोला कितीक लागतं मामा?
अगं तसं नाही, पण त्याचा संसार आहे ना शेवटी.
मग माझा नाही का संसार? त्याचाच आहे फक्त.
अहो पण त्यांच्याकडे आहे ना ऑलरेडी दहा एकर, मग अजून तुम्हाला कशाला पाहिजे इकडे पण वाटा?
तुमचं
कशाला पाहिजे म्हणजे? पाहिजे मला हिस्सा.
दिलं ना चांगलं लग्न लावून राहायचं तिकडे काय.
मग तेवढ्यात का फक्त लग्न लावून दिलं तेवढंच?
हो मला काय जास्त बोलत नाही मामा, त्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे, तुम्ही काय असेल ते बघा बरं का.
हे बघ पोरी, लग्न लावून दिले पण त्यांनी काय कमी केले आतापर्यंत ते सांग मला. तुला सख्या बहिणीसारखी वाढवली, तुला कधी जाणून नाही दिलं. आज विषय निघला म्हणून मी तोंडाने बोलतोय. सावत्र बहिणी कधी जाणवलं तुला? काय कमी केलं त्यांनी तुला आतापर्यंत?
अहो लग्न झाल्यापासून रंगच बदलला डायरेक्ट बोलायचे, त्यानंतर लग्न झालं तर फोन नाही तसा मला, फक्त आली की डायरेक्ट मला हिस्सा पाहिजे. अहो असं कसं चालन हो?
अगं गरीब भाऊ आहे तुझा, तुला भावाबद्दल माया दया पाहिजे काहीतरी, तर तू त्याचाच खायला निघली का?
मला बाकीचं काही माहिती नाही, मला माझा हिस्सा देऊन टाका.
बघा.
अगं पण हे तुझ्या डोक्यात आले तरी कसं काय? हा, आणि तू.